त्यांनी त्यांची भावना आहे त्यामुळे त्यामुळे त्यांची आम्ही निवड केली आपल्या अवतीभूती जी लोक आहेत जे वारी संदर्भात निष्ठा ठेवून काम करतात परस्पर त्यामुळं त्या त्या लोकांचा आपण उल्लेख केला पाहिजे सत्कार केला पाहिजे के म्हणून त्यांची आम्ही निवड केली ते आले त्याबद्दल मी धन्यवाद मानतो आणि आपल्याला काही गैरसोय झाली असेल त्याबद्दल आपण शिक व्यक्त करतो आणि धन्यवाद पार करून आपण पंढरपूरकडे जातो त्यामुळे आज या सभागृहाची क्षमता पाहता आणि आपला इतका ओसंडून वाहणारा जनसागर पाहता आपल्याला दिलगिरी जरी आपली होत असेल तर आम्ही दिलगिरी व्यक्त करतो पण पंढरीला जाताना आपल्याला अनेक त्रास होतो आपण तो सहन करतोच आजही आपण तो मनाने त्रास सहन करायला अशी आम्हाला अपेक्षा या ठिकाणी आहे आज, आज गणेश शिंदे सराचं या ठिकाणी आपल्याला निरूपण ऐकायचे गाणी ऐकायचे पण तत्पूर्वी दादानी आता उल्लेख केला की महाराष्ट्रातील ख्यातनाम चित्रकार दिलीप दार्वेकर सर यांचा आपण सन्मान करतो आहोत मी उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करतो आहे की या वर्षीचा करावं दिलीप दारवेकर येथील सिद्धेश्वर विद्यालय वसमन शालेय शिक्षण झाले रंग आणि भावनांचा पुढे लिलाव हे त्यांचं वैशिष्ट्य चित्रकलेतून अस्वस्थतेला मोकळी वाईट करून देणारा हा कलावंत आहे आषाढी माझी चित्रवारी हा उपक्रम ते दरवर्षी करतात आषाढवारी सुरू व्हायच्या अगोदर जिल्हाधिकारी दररोज एक चित्र ते समाज माध्यमावर प्रदर्शित करतात हे त्यांचं बारावं वर्ष आहे राज्यस्तरीय आदर्श कला शिक्षक पुरस्कार दोन हजार अठरा मध्ये त्यांना मिळाला आहे शेकडो पुरस्कारांनी त्यांना सन्मानित या ठिकाणी करण्यात आलंय माध्यमांनी लोकप्रतिनिधी अनेक वेळा त्यांची दखल या ठिकाणी घेतलेली आहे अनेक नामवंत लेखक कवी आणि अनेक पुरस्कार प्राप्त पुस्तकांचे मुखपृष्ठ त्यांनी तयार केलेले आहेत एकोणीशे एकाहत्तर साली सुरू झालेल्या किशोर मासिकांचं दोन हजार पंचवीसच्या तयार सुद्धा त्यांना या ठिकाणी संधी मिळालेली आहे एकोप्रेड गणपती माझा गणपती अशा प्रकारे निसर्गाशी तादात्म्य पावणारे उपक्रम ते या ठिकाणी राबवतात